Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत विविध कल्याणकारी योजनांचा लाभ दिला जातो. मात्र योजनांची अंमलबजावणी होण्यासाठी लादण्यात आलेल्या नियम व अटी यामुळे बांधकाम कामगार वंचित राहणार आहेत. या जाचक अटी रद्द करा ही प्रमुख मागणी घेऊन सिटूच्या वतीनं आज महाराष्ट्र राज्यभर प्रत्येक कामगार आयुक्त कार्यालय येथे राज्यव्यापी धरणे आंदोलन पार पडले. या दरम्यान मुंबई येथे प्रशासनाने आंदोलन चिरडून टाकण्यासाठी पोलीस बळाचा वापर करून सनदशीर मार्गाने आंदोलन करणाऱ्या आंदोलकांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर लाठीचार्ज केला आणि गर्दी पांगवण्याचा प्रयत्न केला. या निंदनीय घटनेचा सिटूचे राज्य महासचिव कॉम्रेड एम.एच. शेख यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. येत्या 16 फेब्रुवारी रोजी मुंबई येथे राज्य कामगार आयुक्त कार्यालयाला बांधकाम कामगार घेराव घालतील असा इशाराही देण्यात आलाय. लाल बावटा बांधकाम कामगार युनियनच्या वतीनं बांधकाम कामगारांच्या विविध न्याय हक्कांच्या मागण्या घेऊन सोलापूर येथील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय येथे कॉम्रेड एम.एच. शेख यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन पार पडले. यावेळी शिष्टमंडळाद्वारे सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड यांना निवेदन देण्यात आले. शिष्टमंडळात प्राध्यापक अब्राहम कुमार, शंकर मेत्रे, रंगप्पा मरेड्डी, ॲडव्होकेट अनिल वासम, अमित मंचले, श्रीकांत कांबळे, तानाजी जाधव आदींचा समावेश होता.
बांधकाम कामगार एकजुटीचा, बांधकाम कामगार एकजुटीचा, बांधकाम कामगार एकजुटीचा.